Lok Sabha निवडणुकीत महाराष्ट्र, उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल या राज्यांमध्ये भाजपाची पिछेहाट झाली आहे. या राज्यांमध्ये भाजपाला यश मिळालं नसल्यामुळं केंद्रात भाजपा स्वबळावर येऊ शकले नाही. भाजपच्या या पराभवाचं पक्षीय पातळीवर विश्लेषण केलं जात आहे. त्याचवेळी भाजपाची मातृसंस्था असलेल्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं भाजपानं महाराष्ट्रात घेतलेल्या निर्णयाची चिरफाड करण्यास सुरुवात केली आहे. अजित पवार यांची साथ घेतल्यामुळं राज्यात भाजपाचं नुकसान झालं असल्याचं संघाचं मुखपत्र ऑर्गनायझरमधून नमूद करण्यात आलंय. आर एस एसचे सदस्य रतन शारदा यांनी हा लेख लिहिला आहे. अजित पवार यांना सोबत घेऊन भाजपानं स्वतःची ब्रँड व्हॅल्यू कमी केली, त्यामुळं महाराष्ट्रात पक्षाला फटका बसला आहे. भाजप आणि शिंदे यांच्या शिवसेनेकडे बहुमत होतं, मग अजित पवार यांना घेण्याची काय गरज होती, असा प्रश्न या लेखात विचारण्यात आलाय. भाजपामधील नेते हे त्यांनाच राजकीय वास्तव कळतं या मोठ्या भ्रमात राहिलेत. भाजपानं निवडणुकीत सहकार्य करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या स्वयंसेवकांशी संपर्क साधला नाही. त्यांनी निस्वार्थपणे काम करणाऱ्या जुन्या समर्पित कार्यकर्त्यांकडे दुर्लक्ष केलं, असं यात नमूद करण्यात आलं. Bureau report, news desk, महानगराची lifeline, metro news.